नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार, सगळ्याला शुभ सकाळ. झालं का चहा पाणी नाश्ता? का आखाडाचा महिना चालू झालाय, आखाडाचा महिना चालू आहे. तर आम्ही आखाड तळायला लागला आज, आखाड तळायला चालू केले. आमची आजी आमच्या इकडं आमुष्या दिवशी आखाड तळते ती, आजोळाकड माहेराकड आमुष्या दिवशी. इथं आखाड चालू झाला की चालूच झाला आखाड तळायला. तर राजी तुम्ही जेवा आता, तुम्हाला उशीर व्हायला लागलाय, तोवर बी चलल माझं. बघा आम्ही आखाड कसा तळता. तुमच्या इकडं पण कमेंट करून सांगा मला, तुमच्या इकडं आखाड कसा तळते ती. आमच्या इकडे हो का असं करीत असते मी, म्हणजे असं आपल्याला जी सोपी पद्धत वाटते ती. ह्या तिखट पुऱ्या त्या बघा, कोण कोण डाळ गहू आणि हरभऱ्याचे ती बेसन पीठ गव्हाचं पीठ कुणी टाकते तसं. मी गव्हाच्या केल्या त्या, म्हणजे कडक बी होत्या त्या, खायला बी चांगल्या होत्या. अशा गव्हाच्या केल्या त्या. आणि ह्या काही गुळाच्या कापण्या हो का कशा वाळत्यात बघा, हे गुळाच्या कापण्या त्या लहान लेकरांनी सुद्धा कुरकुर खाव्या अशा केल्या त्या. थोडा रवा टाकायचा त्याच्यात, गव्हाचं पीठ, छान होत्या गुळाच्या कापण्या पण. दाजी तुम्ही खात खात तळा की आहो, उशीर व्हायलाय तुम्हाला.
खातो खातो घे.
काय खातो खातो घ्या की खायला लगेचच, पुन्हा उशीर होतंय तुम्हाला.
येतो खायला.
काय सकाळी कामाला जावं लागतंय दाजीला, उशीर होतंय. आता उशीर व्हायला लागलाय. तुम्ही म्हणला, तुम्ही काय म्हणला, मी तळू लागतो खायला घेतो. हा घ्या आणि घ्या, नाही म्हट घ्या, तसलं एक आणि दोन घ्यायचं नाही,
फक्त जेवण नाही आता. या जेवायला नाश्ता कराय.
गुळाचं बी घ्या की. का नाश्ता करायला या म्हणते दाजी, या. तर आता बघा, आता मोठी एकादशी येते, मोठी एकादशी येते आता आषाढी. आणि आता लक्ष्मी आईचा महिना चालू झाला, मरियाई लक्ष्मी आईचे चामगले आता चालू झालं बघा देवाचं, लक्ष्मी आईचा महिना आहे सगळं.
तर आमच्या इकडं आखाड असा तळते ती. तुम्ही कमेंट करून सांगा मला, लाईक करी जा, कमेंट करी जा. लाईक करायचं, कमेंट करून सांगायचं मला तुम्ही तुमच्या तर आखाड कसा करते तिथे. मी असा आखाड करते सांगितलं का ना? तुम्ही पण मला लाईक करी जा, कमेंट करी जा, सांगा जा मला तुमच्यात आकार कसा तळता होते, काय करता हो नेमकं आकाराला तुमच्यात. घ्या पुरे आणि जरा.
आता जाऊन दे.
हा घ्या की.
बस.
आमच्याकडं असा तळते ते आकार. ह्यांना कामाला जायचं असते, लय गडबड करते, चला सगळं लवकर उरका लवकर उरका.
तेल तापलंय ते.
तुम्ही पण या खायला, या पुरी बघाय गोड कापण्या या खायला तुम्ही. आमच्याकडं असे बघा. आता एखादं झाली पुन्हा झाली की लक्ष्मी आईला निवद नेत असता आम्ही.
तेल तापलंय बरं का?
हं?
तेल तापलंय म्हणलं.
तेल तापले की मग दमाने करते की. दाजी म्हणते तेल तापले दमाने कर. या तुम्ही पण. हे डबा कशा पाय घेतलाय, उरकत आहे पटापटा. ती वाट्या बी बारीक बारीक होते जरा, मोठ्या वाट्या वरी ठेवलेल्या त्या, म्हणून हे डबा घेतलाय, पटापटा होईल म्हणलं. ह्या गुळाच्या कापण्या लय भारी झाले दाजी, चांगल्या झाल्या का गुळाच्या? खाल्लीच नाही गुळाची?
चांगलं झालं, चांगलं झालं.
खाल्ली का गुळाची?
खाल्ली.
तर तुम्ही पण या, या आकार खायला तुम्ही बघा. आमच्यात असा करते ती हो. कमेंट करून सांगा बघा तुम्ही कसा करता होती, म्हणजे मला माहित होईल तुमच्यात आकार कसा करते ती, म्हणजे मला करायला तुमचं बघून.
स्टॉप करतो बरं.
मोबाईल आणला नाही ते किती मिनिटं थोडंच म्हण. तर थोडं लका लक्ष्मीचं लखाबाईचं गाणं एक कडवं म्हणते बरं का मी. आखाड महिना चालू झालाय तर म्हणतेच थोडं, पण मला कमेंट करून सांगायचं तुम्ही आकार कसा करता होते, म्हणजे मला करायला.
उतरली गंगेच्या कडला लखाबाई लिंबाच्या खोडला. उतरली गंगेच्या कडला लखाबाई लिंबाच्या खोडला. अवा कशाला डोई तिचे पातळाला पाय, धन्य झाले पाहून मी गलकाबाई, धन्य झाले पाहून मी गलकाबाई. पातळाला गमत पोडी लाल कबाई लिंबाच्या खोडला. उतरली गंगेच्या कडला लखाबाई लिंबाच्या खोडला. बनविले ब्रह्मांड केली ताडा जोड, अव बनविले ब्रह्मांड केली ताडा जोड. भल्या भल्या दैत्याचा घेतीला या सूड, गाडीवान घेऊन संगतीला लखाबाई लिंबाच्या खोडला. उतरली गंगेच्या कडला लखाबाई लिंबाच्या खोडला. माझ्या लखाबाईच बोलन मोल, माझ्या लखाबाईच बोलन मोल, कंटाला विनती नागिनीचा वेल. अग पोतराज सांगे ही जगाला लखाबाई लिंबाच्या खोडला. उतरली गंगेच्या कडला लखाबाई लिंबाच्या खोडला. मरिया लक्ष्मीचं चांगले या पुऱ्या खायला, आकाड तळ्याला या खायला. तर धन्यवाद. बघा या गुळाच्या कापण्या कटपुऱ्या.